हिवाळा आला म्हटलं की गाजराचा हलवा हा होतोच. मग हा गाजराचा हलवा अगदी दाणेदार रसरशीत व्हावा यासाठी मी नेहमीचीच पद्धत वापरलेली आहे, पण अगदी थोडासा बदल यात केला आहे, ज्यामुळे हा गाजराचा हलवा जिभेवर ठेवताच जिभेला अगदी तो रसरशीत तर जाणवतोच, पण हलकासा रवाळपणा देखील गाजराचा यात आहे आणि सोबतच हलकी साखर व वेलचीची गोड अशी चव. तर मग हा सुंदर असा रसरशीत गाजराचा हलवा कसा तयार करायचा यासाठीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे इथे सांगितलेला जो छोटासा बदल आहे त्यामुळे हा गाजराचा हलवा अगदी परफेक्ट असा दाणेदार आणि रसरशीत असा तयार होईल. नमस्कार, Manshrees recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज पाहूयात गाजराचा हलवा. यासाठी मी एक किलो गाजर घेतलेत आणि हे गाजर निवडताना लालसर अशा रंगावर निवडायचेत आणि गाजराचा जो आतील भाग असतो तो शक्यतो अगदी कमी असावा, म्हणजे घट्टसर असा भाग असतो, त्यामुळे आपल्या गाजराच्या हलव्याचा रंग देखील फिकट होण्याची शक्यता असते, म्हणून कमी जाडीचा गाजर या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. आता हे गाजर मी संपूर्णपणे स्वच्छ धुवून याची साल काढून तो किसून घेतला आहे. मोठ्या किसणीने याचा किस केला आहे. तर आता हा किस आपण मोजून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी हा किस मोजून घातला. इथे बरोबर हा गाजराचा किस पाच वाट्या झाला आणि गॅसची फ्लेम लो ठेवून सुरुवातीला आपण तूप न घालताच हा गाजराचा किस छान परतवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, यातील बऱ्यापैकी मॉइश्चर कमी होतं आणि आपण जेव्हा सुरुवातीला तूप घालतो तेव्हा ते तूप या वाफेसोबतच निघून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे आपण हे तूप शेवटी घालणार आहोत. एक दोन चार मिनिटानंतर गाजराचा जो किस आहे तो हलकासा मऊ झाला की, तर मी इथे बरोबर मोठे अडीच चमचे तूप यात घातलं आहे. आता हे तूप आपण या गाजराच्या किसासोबत छान मिक्स करून घेऊया. म्हणजेच ह्या तुपावरती हा किस आणखी एक तीन ते चार मिनटं परतवून घेऊया. थोडंसं जवळून मी झूम करून हा किस दाखवत आहे. तो तुपामध्ये परतवल्यानंतर याला छान अशी चकाकी येते. तुम्ही पाहू शकता अगदी सुवास दरवळतोय तुपामध्ये हा गाजराचा किस परतवल्यामुळे. तर इथे आपला हा गाजराचा किस आता सुरुवातीपेक्षा अगदी मोकळा झालेला जाणवतोय ना, तर अगदी सुटसुटीत असा हा गाजराचा किस या ठिकाणी तुपात परतवल्यानंतर झालेला आहे. आता हा गाजराचा किस आपण तुपामध्ये छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालतोय दूध. तर इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि हे क एक कप दूध आपण साईसकट घेतलं आहे. दूध तापून छान थंड झाल्यानंतर साय आल्यानंतर मग यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे या साईमुळे याच्या हलव्याला अगदी रिच अशी चव येते.
तर आता आपण हे साईसकट घातलेलं दूध गाजरासोबत छान मिक्स करून घेऊया आणि हा एक दोन मिनटासाठी सतत हलवून मिक्स करून घेऊयात, म्हणजे हा किस छान या दुधामध्ये शिजला जाईल आणि तो मऊ होईल. तर दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे हलवून मिक्स करून झालं की मग आपण आता हा किस जो आहे तो झाकून ठेवणार आहोत. झाकल्यामुळे काय होतं, हा जो गाजर आहे तो या दुधामध्ये छान शिजला जातो आणि यातील मॉइश्चर देखील बऱ्यापैकी कमी होतं. तर आता आपण हा जो गाजराचा किस शिजवून घेतोय तो झाकून ठेवूयात आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर याला सतत हलवत राहून मध्ये मध्ये चेक करूयात. आताही मी इथे प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि तीन मिनिटामध्ये हा गाजराचा किस अगदी छान असा शिजला गेला आहे दुधासोबत आणि यातील मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालं. आता यामध्ये आपण घालतोय अर्धा कप साखर. तर इथे एक किलो गाजराच्या किसासाठी आपण अर्धा कप साखरेचा वापर केलेला आहे. अगदी योग्य अशा गोडीचं हे प्रमाण आहे. आता ही साखर आपण या गाजराच्या किसासोबत छान परतवून घेऊया, मिक्स करून घेऊया. म्हणजे यातील मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं असल्यामुळे ही साखर देखील पटकन मिक्स होते आणि खूप जास्त पाणी देखील याला सुटत नाही. आणि दोन ते तीन मिनटं आपण परतवून घेतलं की यातील अजून मॉइश्चर कमी होतं आणि छान तूप सुटायला सुरुवात होते. तर आता तूप सुटायला सुरू झालं की मग आपण यामध्ये घातलेली आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर पाव कप या ठिकाणी घातली आहे. तुम्हाला मिल्क पावडर घालायची नसेल तर याऐवजी तुम्ही थोडीशी साय देखील यात एक दोन ते तीन चमचे घातली तरी चालेल. अगदी सुरेख अशी चव या गाजराच्या हलव्याला या मिल्क पावडरमुळे येते किंवा साई घातली तरी चालेल. तर ही मिल्क पावडर आपण छान मिक्स करून घेतली. यानंतर आपण सगळ्यात शेवटी घातलेली आहे पाव चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून हा गाजराचा हलवा एकदा प परतवून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी रसरशीत आणि दाणेदार असा गाजराचा हलवा तयार झाला. तो मी आता झाकून ठेवत आहे. यामुळे वेलचीची पूड यात घातलेली असल्यामुळे छान चव गाजराच्या हलव्याला येते आणि सुरेख असा गोडीचा आपल्या गाजराचा हलवा या ठिकाणी तयार होतो. तर इथे हा गाजराचा हलवा मी एका बाउलमध्ये घेतला आहे. गार्निशिंग म्हणून मी या गाजराच्या हलव्यामध्ये वरतून बदामाचे काप घातले. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स या ठिकाणी वापरू शकता. तर अगदी उत्तम अशा चवीचा हा गाजराचा हलवा या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि आजची आपली ही थोडासा बदल करून तयार केलेली गाजराच्या हलव्याची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा एकदा नक्की करून पहा आणि त्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया छानशा recipe सोबत. धन्यवाद.